नमस्कार, आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास भगर आप्पे रेसिपी. त्यासाठी एक वाटी भगर भाजून त्याचं पीठ करून घेतलेलं आहे. भगर पीठ, दही, मीठ, हिरवी मिरची, खाण्याचा सोडा घालून मिश्रण तयार करा. हे पीठ थोडं घट्ट करून 10-15 मिनिटे ठेवून द्या. आप्पे पॅनमध्ये थोडं तेल लावून हे मिश्रण घाला. दोन्ही बाजूंनी छान सोनेरी भाजून घ्या. तर अशा पद्धतीने झटपट भगर आप्पे तयार झाले. उपवासात हा हेल्दी आणि टेस्टी पर्याय जरूर जरूर करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.